Shrigonda मतदारसंघाचा आढावा घेत असताना स्थानिक खांडगाव येथील काही महिला मतदार भगिनी आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात नक्की त्यांना काय वाटतं, काय सरकारच्या योजना ज्या आहेत त्याच्यावर त्या खुश आहेत का, काय वाटतंय? आपली बहीण योजना आली, 1,500 रुपये शासनाकडून देण्यात येतात, त्याच्याबद्दल काय सांगता?
ते पण पैसे जमा झालेत आमचे 5 महिन्याचे 7,500 रुपये, दर महिन्याला 1,500 रुपये हप्ता. चांगली योजना आहे ते पण आम्हाला आमच्या स्वतःच्या पायावर उभा राहता आलं, काही म्हणजे त्याच्यातून व्यवसाय करता आले. ही योजना अशीच चालू राहावा.
त्याचबरोबर मुलींचं शिक्षण देखील आता मोफत करण्यात आलेलं आहे.
मोफत आले, मोफत झालं. पुढं मुलींना सुद्धा स्वतःच्या पायावर म्हणजे शिक्षणासाठी जास्त पैसे भरावे लागते कोणताही कोर्स करण्यासाठी, ते स्वतः स्वतः मोफत शिक्षण झालं, त्याच्यामुळं तिला पण स्वतःच्या पायावर उभा राहता येईल ना.
एकंदरीत आनंद वाटतो.
हा, चांगली गोष्ट आहे, आनंदाची.
मग सरकारच्या योजनांवर आपण
खुश आहोत.
काय वाटतं, मग पुन्हा ते सरकार सत्तेत यावं की बदल व्हावा?
यावं असं आम्हाला पण नाही यावं, आमची अशी इच्छा आहे म्हणून.
माझं नाव सोनाली श्रीकांत ढोळे आहे, गाव खांडगाव.
काय वाटतं एकंदरीत कोणाचं पारडं जड वाटतंय किंवा शासनाने ज्या महिलांच्या योजना आणलेल्या आहेत त्याबद्दल काय वाटतं?
चांगली योजना आहे, म्हणजे जे काही राबवत आहेत ते पण छान आहे आणि मुलींच्या दृष्टीने पण त्यांनी छानच काम केलेलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणजे चांगली योजना राबवली आहे शासनाने, म्हणजे भाजपने, आणि म्हणजे चांगलंच काम आहे ते, मुलींसाठी पण चांगलंच करतायत ते.
सभा मतदारसंघाचा आढावा घेत असताना आज आपण खांडगाव या गावामध्ये आलेलो आहोत. स्थानिक मतदार आहेत तिथे, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात की कोणाचं पारडं जड वाटतंय, कोणाची हवा आहे आपल्या परिसरात.
आमच्या इथे बबनदादा पाचपुते यांची हवा आहे, कारण त्यांनी भरपूर रस्ते बिस्ते सगळे देवांचे कामं केलेले आहेत. देवांच्या आपल्या मंदिरामध्ये सभा मंडप दिलेला आहे, परत सगळे रस्ते केले. आता शिंदेमाळाचा एक रस्ता केला 50 लाखाचा. असे दादांची भरपूर कामं आहेत, त्यामुळे आमची इथं बबनदादाला 70% मतदान बबनदादाला होईल, पाचपुते दादा.
पण सध्या बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते निवडणुकीच्या म्हणजे रिंगणात आहेत, रणरंगणात आहेत. मग कुठेतरी चेहरा बदललेला आहे. मग त्या चेहरा
चार मग तरुण कार्यकर्ते आहेत ना तडफदार, त्यामुळं मुलांचा सगळा सपोर्ट त्यांनाच आहे ना. विके दादा आता नवीन आहे, दादा थकले, त्यामुळे विके दादा मागं सगळीकडे गाव आहे. टोटल 70% मतदान होईल आमच्या इथून गावात.
आणखी काय जी आश्वासनं दिली होती मागील वेळी पाचपुते साहेबांनी ती पूर्ण झालेली आहे?
हो, झाले ना आमचे, झाले जेवढे दिले ते तेवढे टोटल झाले.
बाकी काय सांगते? अनेक
बाकी काय नाही, मग आम्ही होईन तेवढे मतदान बबनदादाला घडून आणणार गावात.
ठीक आहे. आपण काय सांगताल, कोणाचं पारडं जड वाटतंय, कोणाची हवा वाटते?
बबनदादांचं. बबनदादांनी भरपूर कामं केलेली आहेत. आमच्या देवांना सभा मंडप दिली आहेत. त्यानंतर आमचा कोंगजाई डोंगराचा प्रश्न होता, तिथं रस्त्याचा होता. वन विभागातून त्यांनी वनमंत्री असताना त्यांनी फॉरेस्टमधून रस्ता काढून दिलेला आहे.
म्हणजे असे निर्णायक कामं केलेली आहेत.
हो, आश्वासनाच्या पुढं कामं केली त्यांनी आपली इथं.
मग एकंदरीत कौल पाचपुतेंच्या बाजूने,
बबन पाचपुत्यांच्या बाजूने 70-80% मतदान 100% खंडगावातून होईल त्यांना. सर्वांच्या सुखदुःखात जाणारा माणूस आहे, सर्वांपाशी उठणार आहे त्यांना. म्हणजे मी मोठा आहे याचा मोठेपणा नाहीच आहे त्यांना. तसे बाकीचे नुसते गाडीतून हात करतात जाताना येताना, ते थांबतात, कमीत कमी बोलून जातात.
सर्वसामान्यांच्या सुखदुःखात
सर्वसामान्यांच्या सुखदुःखात असतात.
म्हणजे आपल्या परिसरातली काही जे प्रश्न होते ते सुटलेले आहेत.
दादांनी जे आमचे जे प्रश्न होते आमच्या पोरांचे वैयक्तिक किंवा आमच्या समाजाचे सर्व मिटवले. दादांनी आमच्यासाठी 10 लाख रुपये सभा मंडप आणि हायमॅक्स वगैरे दिला, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता दिला आमच्या तिकडे सेपरेट. आणि दादांचा वैयक्तिक परिचय चांगला आहे, आम्ही वैयक्तिक भेटतो, बसतो, बोलतो. दादांचा स्वभाव पण चांगला आहे. पोरं पण त्या दिवशी गेले, काही कार्यकर्ते भेटले सहज. पक्षप्रवेश केला आमच्या कार्यकर्त्यांनी किरण धनोट यांनी, त्यासाठी दादांनी सहकार्य केलं आणि सपोर्ट पण केला आम्हाला.
आपल्या भागामध्ये महत्त्वाचं म्हणजे तरुणांच्या रोजगाराचे प्रश्न खूप मोठा आहे, तर त्या निमित्ताने
आता आमचं बोलणं झालंय, दादांना सांगितलं आम्ही तरुण पोरं जे बरेच पोरं आज इंजिनियर आहेत किंवा ग्रॅज्युएट कम्प्लीट आहेत, त्यांना जॉबचे काही नाही का म्हणजे स्किल असूनही पण त्यांना जॉब आता हातात नाहीत.
अडचण येतात
तर दादांनी ते प्रश्न मांडू म्हटले आपण नाही का, एवढे इलेक्शन होऊ द्या, सत्तेत येऊ द्या, आपण त्यांचा प्रश्न सोडू म्हटलं.
आणि पाचपुते साहेब सत्तेतच आहेत.
नाही पण आता आणखी चिरंजीव बाबा आता नवीन चेहरा आहे, नवीन त्यासाठी मदत करतील ते आणखी.
नाही, आपल्या परिसरातले जे मुलं आहेत ते वेल एज्युकेटेड आहेत. शिक्षण झाल्यानंतर त्यांना पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जॉबसाठी जावं लागतं.
बरोबर.
मग इथे MIDC करू असं पाचपुते साहेबांनी अनेक वेळा आश्वासन दिलं होतं.
नाही नाही इथे या हो प्रश्न दिलेले, आश्वासन दिलेले होईल, पण काम पण होईल ते शंका आहे आम्हाला, दादांना विश्वास आहे, ते जे शब्द देतील ते पूर्ण करतील.
तर काय सांगताल, आपल्या परिसरात किती कामं झालीत कोणाचे काय,
कामं आता भरपूर आहेत, BJPचे पण आहेत भरपूर वगैरे कामं. आता नवीन चेहरा, नवीन संधी आहे तरुण वर्गातून विक्रमसिंह पाचपुतेंना अशी नवीन संधी आहे त्यांना पण.
काय अपेक्षा आहेत पाचपुतेंकडून?
काय हेच आता तरुणमध्ये आता काय वयोवृद्ध लोकांनी निवृत्ती घेतली, त्यातून नवीन चेहऱ्याला संधी दिली त्यांनी पण एक, त्याच्यातून नवीन तरुणांना पण एक संधी आहे बाबा की त्यांच्याकडून अपेक्षा आहेत तरुण आमदार म्हणून भेटतील आपल्या Shrigonda तालुक्याला.
तरुण आता आहेत.
ही नवीन अपेक्षा बाळगून मतदार करतील मतदान.
मी खांडगाव गाव, माझं खांडगाव आहे. जातीने वाटली, जातीने वाटली.
बर.
माझे नाव हिरामन पण धनवट.
बर.
बबनदादा आमचे लय काम केलं इथं बबनदादानी. इथे पुढे मला सांगता येत नाही काय आता.
हो. काय अपेक्षा आहेत?
आपण
पाचपुते साहेबांनी काय काय कामं करायला पाहिजे?
बबन आता आम्हाला समोर दिलेलं आहे, सर्व गोष्टी काम चालू आहेत गाव सध्या तालुक्यात चालू आहे चांगलं गावचे बबनदाचे. हा विक्रम भाई, आता विक्रम भाईला ओळखत नाही पण बबनदादा ओळखतो मी.
प्रश्न पूर्ण झाले
पूर्ण पूर्ण झालेले आहे. थांब, थांब, 2 मिनिट, 2 मिनिट, पूर्ण झालेले आहेत. काय अडचण नाही. हा.
आणखी काय अपेक्षा आहेत?
काय अपेक्षा आता? लय अपेक्षा राहते, काय कोणी हे करणार आहे का? आहे ते बोलावं तर तेवढं दोन शब्द बोलायचं, तेवढंच बोलायचं. अपक्ष आपण नाही धरल्या तर ते कोण कोण देणार आहे का? स्वतः कष्ट करणार असल्यावर काही कष्ट करून काही करतच ना. असं आपण लय अपेक्षा राहते तुमच्याकडून, मी आम्ही एवढं तेवढं, त्याचा उपयोग आहे काही आहे का? मग काय समाधान एवढंच.
समाधानी आहात?
हा, समाधान आहे.
आमच्या शेतकऱ्याला ना कुठल्याच मालाला बाजारांना अजिबात राहिलेलं नाही. कुठलं म्हणजे काही शेतकऱ्याला काहीच परवडत नाही. सगळं शेतीचं ना औषधाचं आणि ह्याच्यातच चाललेलं आहे आणि काहीच बाजार नाही. तर लिंबाचे बाजार आता बघायचं, चौकशी करा, विचारा, 30 रुपये आणि 25 रुपये लिंबू म्हणतात. म्हणजे शेतकऱ्यांनी करायचं काय नेमकं? परत जो कापसाला काय बाजार येतं? कापसाला अजिबात बाजार नाही, सोयाबीनला बाजार नाहीत. शेतकरी म्हणजे एकदमच मातीत चाललेला आहे. बाकी ते पाणी रोडचं काय, रोड का रोडवर का शेतकरी रोज पळतो काय? हा, फक्त आम्हाला शेतकऱ्याविषयी आम्हाला फक्त बोलायचं आहे की शेतकऱ्याची फारच अडचण आहे शेतकरी.
दुधाचा भाव?
दुधाचा भाव आहे 20 रुपये आणि 22 रुपये. नसलं तुम्ही सकाळच्या पारी येऊन डेअरीवर बघा, ते पावत्या बघून काय बाजार आणि काय नाही ते.
मग एकंदरीत कोणाचं पारडं जड वाटतंय एकंदरीत आपल्या?
ते आता ना आम्ही शेतकरी काय करायचं ठरवायचं ते आम्ही ठरवू की काय कोणाचं पारडं जड करायचं आणि कोणाचं खाली करायचं. सांगून काय करायचं? कशाला मोकार कोणाला कोणाला तोंडावर यायचं? हा.
म्हणजे प्रश्न सुटलेले नाहीयेत.
नाही नाही, प्रश्न शेतीचा अजिबात प्रश्न सुटलेला नाही.
लाईटची काय परिस्थिती आहे?
लाईट बी काय आहे, येते कधी न कधी जाते. 8 घंटे लाईट ठेवली आता अलीकडे अलीकडे तर ती फक्त 2 घंटे चलती. एका टायमाला येत दिवसभर बी येत नाही आणि आली तरी मग झटके मारीत राहते. शेतकऱ्यांनी तरी कुठं कुठं जग मारायची, काय करायचं?
मग शेतीचे प्रश्न खूपच अडचणीचे आहेत.
खूप शेती इतकी अवघड आहे की शेवटी आता शेतकऱ्यांना कर्जबाजारी झालेला आहे. काय काय शेतकऱ्याविषयी सांगा तुम्ही, बाकी काय द्यायचंय?
सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
हा.
सरकारकडून काय अपेक्षा आहेत? सरकार
सरकारकडून ऑफिस काय, शेतकऱ्याचं भलं व्हायला पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला, कुठल्याच मालाला बाजार नाही. आणि तुमचा नारळ आता राव नारळ 30 रुपयाला आणि 35 रुपयाला झालाय. म्हणजे काय शेतकऱ्यांनी काय करायचं नेमकं? 100 रुपयात गॅस दिला आम्हाला आणि आता भरायला किती पैसे लागते? तुम्ही भरीत असताना गॅस तुम्ही समजून घ्या ना की काय बाजार आहेत आता गॅसची.
एकंदरीत वाताहत झाली पूर्ण.
हा, वातावरण म्हणजे काय, शेतकरी फारच पुरा मातीत चाललाय. अहो, शेतकरी कर्ज बाजारी झालाय, काय सांगायचे.